छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा पराभव केल्यानंतर आदिलशाहीच्या गड किल्ल्यावर स्वराज्याचा धडाका सुरू झाला. अवघ्या अठरा दिवसात बावीस किल्ले स्वराज्यात सामील झाले. या विजयानंतर आदिलशाहीने सिद्धी जोहरला पाठवून पन्हाळगडला वेढा घातला. पन्हाळगड हा दख्खनमधील अत्यंत महत्त्वाचा प्रवेशद्वार होता. या वेढ्यातून सुटका मिळवण्यासाठी महाराजांनी मध्यरात्री गड सोडण्याचा निर्णय घेतला. याच वेळी बाजीप्रभूंनी उच्चारलेले ते अमर वाक्य, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि हाच तो क्षण होता जेव्हा वीर शिवा काशीद यांनी शिवरायांच्या वेशात स्वतःला अर्पण केले आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. नंतर बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेनाने घोडखिंड प्राणपणाने झुंज देत इतिहास घडवला. त्याच घोडखिंडीच्या पुढे पावनखिंड झाली. आज मी त्या त्यागाची आठवण जागवत पन्हाळा ते पावनखिंड या पवित्र मोहिमेच्या प्रस्थानासाठी सज्ज झालो आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इथं ॲम्ब्युलन्स दिसलेले, कारण आपल्याच टोळीतील काही लोक <laughs> मागे राहिलेत. त्यांना रक्तदान करायचं, पण आता हे रक्त पिऊन राहिले बघा.
इथे एक पेलेलं आहे, ते कुठं तर चिकटलंय ते.
कसं वाटतंय पण?
तिथे
तर आपण तुमची बाईट्स घेऊया. कसं वाटतंय जवळ चिटकल्यानंतर?
वाटतंय चिकटलंय, पण त्या जळूला विचारलं.
जय शिवराय मित्रांनो, मी आपला आवडता होस्ट एस के आपल्या ट्रेक it easy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो.
आपण रात्री ना अं, सातवे या ठिकाणी येऊन राहिलो होतो. तर आता सकाळ झाली, भरपूर लोक येणार आहेत सध्या. तर अं, हे बघू शकताय, इथे गाड्याची वगैरे सोय केली. इथून आता आपण पन्हाळ्याकडे निघणार आहोत.
श्री अळोबानाथ मंदिर ट्रस्ट सातवे व डॉक्टर प्रकाश शिंदे यांच्या शिवम प्रतिष्ठान आयोजित पन्हाळा पावनखिंड शिवपावन अनुभव यात्रा मोहीम वर्ष चौथे यांनी ही मोहीम आयोजित केली आहे.
कुठल्या गाडीत जागा बघा, एकत्र आपण सगळी बसू. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी सुनील कदम.
ऐका, युट्यूब चॅनलचे मालक आहे.
गाडीमधील सर्वांच्या समोर मी माझी ओळख करून दिली आणि हा अनुभव खूपच वेगळा होता आणि खूपच छान वाटलं मला.
तर आता आपण चाललेलो आहोत ते ना वीर शिवा काशी समाधीकडे चाललोय आपण. तिथून दर्शन घेऊन आपण पुढे जायचं. तर अं, सर्वजण वीर शिवा काशी जे समाधी स्थळ आहे तिथे जाऊन आपण दर्शन घेऊया आणि तिथून पुढं पन्हाळगडावरती जाऊन तिथून आपल्याला निघायचं आहे.
पन्हाळगडावरील शौर्यगाथेचा देखावा इसवी सन सोळाशे साठमध्ये सिद्धी जोहरने पन्हाळाला वेढा दिला होता. गडातून सुटका करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी धाडसी योजना आखली. आपल्या जागी शिवा काशीद यांना पालखीतून बसवून पाठवले गेले, ज्यामुळे शत्रू भ्रमित झाला. त्यानंतर स्वतः महाराज मावळ्यांसह गडातून निघाले आणि घोडखिंडीत झुंज देत महाराजांचे संरक्षण करणारे बाजीप्रभू देशपांडे यांनी प्राणांची आहुती दिली. या देखाव्यात त्या पराक्रमाचे अचूक आणि भावस्पर्शी चित्रण आहे.
जय.
shivaji maharaj की जय, राजमाता जिजाऊ की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, वीर शिवा काशीद की जय, वीर बाजीप्रभू देशपांडे की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. वीर शिवा काशीद समाधी आपण पहिल्यांदा इथं पूजन केलेलं आहे. अं, विनायक काशी समाधीचं दर्शन, अभिवादन, पुष्पहार अर्पण करून आपण आता पुढे जाणार आहे. अं, पन्हाळ्याच्या गेटला एंट्रीला वीर शिवा काशीद यांचा पुतळा आहे. तिथं गाडी सगळ्यांना उतरायचं नाही, फक्त आपले काही लोक उतरून अं, पुतळ्याला हार अर्पण करतील आणि बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा जो वरती आहे तिथं आपण सगळे उतरणार आहे एकत्र. तिथं उतरून त्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करून पुढे चालत जायचं आहे. राजनंदी मार्गाजवळ सगळ्यांना थांबायचं एकत्र. तिथे काउंटिंग होईल. काउंटिंग झाल्यानंतर आपण एक एक ग्रुप आज सोडणार आहे.
मी जन्मलो एक सामान्य मावळा म्हणून, जगलो शिवा काशीद म्हणून, पण आज मरणार आहे shivaji maharaj म्हणून. हे वाक्य आहे वीर शिवा काशीद यांचे. ज्यावेळी सिद्दी जोहरचे सैन्य याला समजले की हे Chatrapati shivaji maharaj नसून शिवा काशीद आहे, त्यांनी याच ठिकाणी वीर शिवा काशीद यांचा शिरच्छेद करण्यात आला आणि हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी वीर शिवा काशीद यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली.
वगैरे फोडून पुढील प्रवासाला सुरुवात करतोय. आणि पाऊस असल्यामुळे आपल्याला छत्री वापरावं लागते, कारण नाहीतर आपले व्हिडिओ व्यवस्थित येणार नाहीत. आणि आपल्या बरोबर दोनशे एक लोकांचा ग्रुप आहे, पण इथे जर आपण बघितले तर दोनशे पेक्षा जास्त आहेत, म्हणजे दोन तीन टीम वगैरे असू शकतात. मित्रांनो, आता आपल्याला सध्या नाही तर नाश्ता वगैरे वाटणार आहे सध्या आपल्याला बरोबर घेऊन जायचे ते. आणि तिथून आपल्याला पुढं जर गाडी वगैरे काही येणारच नाही आता आपल्या बरोबर, तर आपल्याला चालत जायचंय. तर त्यासाठी जे लागणार आहे आपल्याला साहित्य आता इथे देणार आहे, वाटप चालू आहे त्यांचं.
Purandar क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज Chatrapati shivaji maharaj की जय. भवानी जय. भवानी जय. हर हर.
आता आपण पावनखिंड साठी निघालो आहोत आणि इथं आपण सध्या पा-, पन्हाळागड आहे ना तो सोडलेला आहे. एकदम मस्त असं वातावरण झालंय, एकदम धुकं वगैरे असं वाटतं वातावरण. वातावरणात एकदम मस्त आनंद घेत आम्ही सध्या चालतोय.
तरी पण अजून एक मनात डाऊट येतोय की आपल्याला <laughs> होईल का नाही. तर बघूया, सर्वांच्या बरोबर नक्की होईल. मेन मोहीम आहे, त्या मोहिमेला इथं बसून सुरुवात होते. इथं भग्न अवस्थेत एक नंदीचं हे दिसतंय, मूर्ती दिसते आपल्याला. आणि आता ही आपल्याला चिखलाची वाट वगैरे चालू झालेली आहे. कधी चालू होतोय तो चढाय? तो
उतरल्यावर वीस मिनिटांनी चालू.
उतरलाय लगेच आणि तिथून परत मसाई पठार.
उतरलं की नाही एक दहा मिनिटं चालायला लागते,
बर,
परत चढायचं. ते आता उतराय मजा वाटते हो, ही चढायचं असते म्हणजे अजून मजा वाटते.
एकदम अशी पाऊल वाट.
आणि एक पडलं की नाही मग अगदी एक पडली तीन चार पडायची.
<laughs>
पहिले अशी गर्दी असायची,
हा,
कोणाला तर पुढे जायची घाई असायची.
तेवढं राहत म्हणून हाती दल मागं ठेवलंय.
पडताना काय करतोय, पडले की बॅग पकडून परत वांदरा सहज होते एवढी, पडलं की गेला धरायला
<laughs> पडलंय धरायला जाते ना, बरोबर.
पुढच्याला करतोय.
<laughs>
मग ते कोणाच्या पायात तिघ जण पडले तिथं हा चौथा पडला.
आपल्याला फॉरेस्टचं जे मिनिंग आहे ते मिनिंग एका बोर्डावरती लावलेलं दिसलं. तर या ठिकाणी एक दरवाजा होता आणि त्याचे ते अवशेष वगैरे आहेत तिथं. तर आपण नऊ तीस ला गड उतरायला सुरू केलं होतं आणि आता बरोबर नऊ पन्नास झालेत. आता गडाच्या पायथ्याशी आलोय, जिथे एक रस्ता लागतोय. कोणतं गाव काका?
हे कुरुपवाडी.
कुरुपवाडीमध्ये आपण पोहोचलोय सध्या. आणि गडावरून आल्यानंतर तर डाव्या बाजूला आपल्याला वळायचंय. रस्ता चांगला आहे हा, या रस्त्यावरून आपल्याला पुढे जायचंय.
हाच तो राजदिंडी मार्ग. याच मार्गावरून Chatrapati shivaji maharaj, बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना यांनी पन्हाळगड सोडला.
तर मित्रांनो, आपण आता जरा उतरून आलोय खाली गड आणि पुढे एक डोंगर आहे, ते जर पार केला तर ते म्हणतात की नव्वद टक्के जर तुम्ही ट्रेक कंप्लीट केला असं म्हणतात. ते ते डोंगर आहे तो चढायचा आपल्याला. आपल्याला बरेच मेंबर आहेत ते पुढे जाऊन त्यांनी सुरू केलं चढायला. पण जाऊ पाठीमागून हळूहळू.
तर आपण तो गड सॉरी गड नाही हा एक पर्वत तो चढायला सुरुवात केली. मधून अधून भरपूर घसरणीचे रस्ते आहेत. हो, पाण्याचा आवाज वगैरे येतो साईडनं. चला थोडस पुढे आलं की आपल्याला एक धबधबा लागतो. वरून येणार पाणी डोंगरावरून. आता पाणी वाहतं एकदम एक नंबर. तर मित्रांनो आपण पहिला टप्पा पार केलेला आहे.
तर ही होती पन्हाळा पावनखिंड मोहिमेतील पहिली चढाई. ज्यावेळेस आम्ही ही चढाई पूर्ण केली त्यावेळेस येथील वातावरणामुळे मनाला एक वेगळाच आनंद मिळत होता आणि त्याच आनंदामध्ये एका पाठीमागून एक चालणारे आपले मावळे.
सावकाश पाण्याचा जुगाड केला त्याने, जुगाड रानामध्ये पाणी घालण्यासाठी. तर आपण तो पठार तो पार केल्यानंतर गाव लागतं छोटासा. आता बघू आपण पुढून कुठून जायचं. जेवढं आपला ग्रुप बरोबर राहील तेवढे वाट चुकायचे चान्सेस कमी आहेत. वाट चुकणार नाही कारण भरपूर लोक आहेत, त्यांच्यावर आपण जाऊ.
आमच्या शिवप्रतिष्ठानच्या टीमला पावनखिंडीसाठी जाण्यासाठी चहा पाण्याची मस्त एक सोय केली आहे. बिस्किट पण दिले का? दिलेले आहे त्या संघ. आणि त्याबद्दल दळवेवाडी ग्रामस्थांचा.
आता आपण येऊन पोहोचलो सेकंड जो आपला टप्पा आहे त्या टप्प्यावरती हे आहे मसाईचे पठार. तर मी खूप वेळा ऐकून होतो मसाईचे पठार वगैरे म्हणायचे, मसाईचे पठार. तर तिथं आल्यानंतर दोन तर एक पण झाड दिसत नाही वरती. तुम्ही जर बघितलं तुम्हाला एक पण झाड दिसणार नाही त्यामध्ये, एकदम मस्त असं हिरवळ आहे, एकदम पटांगण.
हेच ते मसाईचे पठार, ज्या पठारावरून आपल्याला सध्या दिसते ते चाललेले मावळे पन्हाळा ते पावनखिंड ही मोहीम पूर्ण करण्यासाठी. आणि हेच ते मसाई पठार, ज्या पठारावरती तुम्हाला लांब लांबपर्यंत एकही झाड दिसणार नाही, पण सध्या दिसते ते फक्त आणि मावळे आणि मावळे.
तर हे पान आहे, तर रिझन आहे नव्वद टक्के भाग जो आहे ना वरचा त्याच्यावरती दगड आहेत, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मुरुम सगळा पूर्ण. हा आपण आता पोहोचलो येऊन एक मंदिर आहे छोटस, त्या मंदिरापासून पठार जे मसाई पठार आहे त्याच्या एकदम मध्यभागी, एकदम मध्यभागी बघा जे पठार आहे सगळे मंदिर आहे ते.
जय महादेव महादेव. मी आताच म्हणलो जास्त त्रास होत नाही आणि थोडस पुढे आलं आपल्याला थोडस ना छोटासा डोंगर चढायचा होता. तर आलो परत गाडी पहिल्या घेऊन घ्यायला लागली. आणि इथून चालताना वगैरे बघून चालला किंवा पूर्ण ना हे काय म्हणतात खडकाळ एकदम खडक, त्यामुळे तिथे झाडं जास्त येत नाहीत. म्हैसाईच्या पठारावरती ना एक मंदिर आहे, म्हसाई देवीचं मंदिर आहे म्हणून इथं. तर मित्रांनो इथं आपल्याला असं ऐकायला मिळालं की इथलं जे मंदिर आहे त्या मंदिरातले ते मूर्त्या कोणतरी चोरून घेऊन गेलते म्हणून कोविडच्या काळात, आणि नंतर परत त्यांनी आणून ठेवले. हो मित्रांनो हा नजारा बघा किती सुंदर आहे. एकदम असं पूर्ण खाली वारा सुटलं, एकदम वारा सुटले, नुसतं वाऱ्याचा आवाज येतोय आपल्याला आता सध्या. आपले पूर्ण असं धुकं ती चादर झालेली आहे, त्यामुळे पुढचं काय दिसत नाही. त्यामुळे आपल्या जे आपल्या बरोबर सहकारी आहेत तिकडे त्यांच्या बरोबर आपण चालायचं आहे, परत वाट सापडायची.
इथून एक पायवाट आपल्याला दिसायला लागले, त्या पायवाटाकडे आपल्याला चालत जायचं आहे. हो हो, पाय ठेवलंय घसरतंय बरं का. काय म्हणायचं तुमच्याकडे काय म्हणतात? <laughs> अरे रेबडी रबडी रेबडी केवढं झाले घसरलं का एकदम कलर भेटत आहे. नाही नाही, बोटात घुसलं ना परत चालू वाटणार नाही. तर हे जे आहे ना इथं, तर अशा काय काय इथं काय म्हणतो त्याला आपण, वराड वगैरे इथंच गुप्त झालं असं म्हणतात, पण ॲक्च्युली कारण हे वेगळं सांगतात इथले आता सध्या. आपल्या इथून एकदम असं क्लिअर नाही दिसत. तर आणि तिथल्या दगडांचा एक वेगळाच असा आवाज येतो. आता एक भयानक किस्सा घडला की आमच्या ग्रुप बरोबर जे होते, अजून एक ग्रुप आमच्याबरोबर जेवायला आलेला तिथं. तर आमचं जेवण आहे ना पूर्ण त्यानेच खाल्लं, म्हणजे ते मिक्स झाले. आम्हाला आम्ही येईपर्यंत आम्हाला जेवणच राहिलं नाही. तर आपण घरून आणलेलं थोडंफार होतं ते खाल्लं, आणि लास्ट ना मग दुसऱ्या ग्रुपमध्ये थोडंफार शिल्लक होतं ते थोडंसं आपलं भात वगैरे आणि भाजी खायला मिळाले. आणि थोडं आपण सुरुवात केली चालायला आता. आणि पाऊस तर काय कंटिन्यू चालूच आहे.
तर आपण जेवण ते केलं ते खोतवाडीमध्ये केलं होतं. आत्तापर्यंत आपण सकाळपासून जवळजवळ ती सतरा अठरा किलोमीटरचा आपण प्रवास पूर्ण केला आहे. वाट फुटली थोडा पुढं आलं की तर इथं बाण दिलाय, ह्याच्यावरती बाण सांगितले. तर आपल्या इथं डाव्या बाजूला वळायचं आहे. तसं बऱ्याच ठिकाणी आपल्याला टोल नाके भेटते. तर एखादा चॉकलेट, सेस पेन्सिल, वही वगैरे काय असेल तुम्ही जे देऊ शकताय ते घेऊन या. तर आपण थोडं पुढं चालून आलो की एका ठिकाणी आपल्याला हा डांबरी जो रस्ता आहे तो संपेल, तिथून पायवाट चालू होते. तर कसं लक्षात ठेवणार तुम्ही? तर इथं एक दुकान आहे छोटंसं, छोट्याशा दुकानापाशी आलं की
होय, असं आहे होय, बर.
<laughs>
ते नवीन नियम काढलेले आहेत त्यानं, ते काय तिथं लावलं की फडकं.
तर हे जे आहे ते नील निलगिरी पर्वत आहे. निलगिरी पर्वत, सगळे निलगिरीचे असे उंच उंच असे झाडं आहेत, त्यातले बरेच तोडलेत. आपण वाटेने जर बघा जाताना बघितलं तर भरपूर ठिकाणी तोड झाले जे. आणि आपल्याला तशी थोडासा सूर्य दिसलाय एकदम फ्रेश.
अख्ख्या ह्याच्यात मोकळी बाटली आणली त्यांनी.
तर आपण जे निलगिरी पर्वत आहे तिथून चालतोय त्यातून आता पुढं, आता इथून पुढं हा आतापर्यंत आपल्याला कधी पाणी लागलं नव्हतं वाटेने, पण आता आपल्याला पाणी लागणार आहे. आणि ते पण <laughs> किती बघूया आपण तिथे गेल्यानंतर समजेल. जवळच आहे. पड
हे ये सागऱ्याला धरतो.
पाऊस बंद झालाय, पण थोड्या वेळापूर्वी जो पाऊस पडला होता त्यामुळे आता पाणी वाहतंय भरपूर. आता ह्या पाण्यातून आपल्याला वाट काढायची म्हणजे बूट पूर्णपणे ओलवणार आहेत. आणि आधीच बुटाचं खूप वजं होतं, अजून डबल वजं वाढणार आता त्यातून जाताना. नुसतं पाणीच पाणी, आतून एकदम गार लागते पायाला. हा थोडंसं बरं वाटायला लागलं पायाला.
निलगिरी पर्वतातून थोडंसं पुढं आलं की आपल्याला राईटला पाऊस लय चालू होता, राईटला वळायचं. हाय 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 हाय. हम्म, मी पण हाय. तसलं सांगाय नाही, <laughs> ते म्हणते काय हाय, तसलं काय सांगाय नाही, फक्त हाय म्हणजे. <laughs> थोडंसं पुढं आल्यानंतर ना हा एक रोड जातोय, पण इकडे आपल्याला नाही जायचं. डाव्या बाजूला तुम्हाला हे दिसत, हे पण केले बाण करून दाखवलंय पावनखिंड. आपल्याला पुन्हा एकदा चढाई सुरू करायची आहे. इथं बघा, हे डोंगरावरून जायचंय परत.
जय शिवराय.
जय शिवराय. जाऊ आपण हळूहळू, काय अडचण येत नाही.
बराच वेळ आहे आपल्याकडे, काय अडचण.
बराच वेळ हो. भात लावण्याचं वगैरे का कामं सुरू आहे तिकडं.
आपण ड्रोनच्या साहाय्याने टिपलेले येथील भात लागवडीची पद्धत आणि हेच येथील शेतकऱ्यांचे उपजीविकेचे साधन आहे.
आणि मावळे कंटिन्यू चालत राहिलेत ना, पावसाची तमा ना रोडची ना जंगलाची. तर मित्रांनो, हे जंगल बघा किती एकदम सग सध्या तेवढं गर्द आहे, मग त्यावेळेस विचार करा किती गर्द असेल हे. आणि या असल्या जागेतून तीनशे मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराज याच वाटेने गेले होते. तो अनुभवण्यासाठी आपण आलो होतो. आता आपले पाय वगैरे उचलत नाहीत, पण चालू आहेत, एक एक पाऊल टाकत जायचं नुसतं, फक्त एवढंच चालू आहे सध्या. आणि तुम्ही पण ज्यावेळेस तुम्ही हा ट्रेक कराल तर तेच मनात ठेवून या, फक्त आपल्याला एक एक पाऊल टाकत जायचं आहे. किती अंतर आहे काय काय बघायचं नाही. मस्त वाटतंय एकदम घनदाट असं जंगल.
हर हर
महादेव,
आता या करपेवाडीच्या जंगलातून आपण पास होत आहे. पाटेवाटी वाडीकडे आपण चाललेलो आहोत. रामकृष्ण हरी माऊली, जय हरी, जय महादेव.
रामकृष्ण हरी.
मोहिमेदरम्यान पावसाने थोडीशी विश्रांती दिल्यानंतर आपण ठरवले की ड्रोन उडवायचा. आणि हे आप पाहू शकतो आपण हे जंगल, असे अनेक जंगल तुम्हाला पन्हाळा आणि पावनखिंड दरम्यान लागतील. आणि याच जंगलातून आपले छत्रपती शिवाजी महाराज गेले होते. पण थोड्याच वेळात भरपूर पाऊस सुरू झाल्यामुळे आपल्याला ड्रोन खाली घ्यावा लागला.
थोडंसं पुढं आलं की नुसतं पाणीच पाणी दिसतंय आपल्याला, जिकडे बघेल तिकडे पाणी.
ए या लवकर.
पण आपण बूट भिजवायचं नाही, बूट भिजवलं एक किलो वजन वाढलं म्हणून समजायचं परत एकदा पुन्हा एकदा. त्यामुळं स्वतः होईल तेवढं वरून जायचं, पण वरून जाताना बी लक्षात ठेवा, ज्यानं पाय जर घसरला तर काय खरं नाही. हो ओ होय, आपण एक तास चालल्यानंतर आता आपल्याला रोड दिसायला लागलेला आहे, जवळजवळ एक तास चालून. आणि थोडंसं मनाला नक्कीच आनंद भेटला आणि थोडीशी एनर्जी आली, पण ती दोन मिनिटासाठीच आली आणि परत गेली. आणि हा जंगलातून आपण आलेलो आहे, जंगल. आणि हा म्हणजे पावनखिंड, पन्हाळा टू पावनखिंड हे खूप दिवसापासून ऐकून होतं बरं का याच्याबद्दल, आणि आपली इच्छा पण झालेली की बाबा करूया. जंगल पार केलं आणि थोडंसं ते किचकट रस्ता होता ना, किच चिखलाचा वगैरे, त्यातून जर थोडं पुढं आलं ना तर तुम्हाला इथं हे दिसतील सार्वजनिक बांध बाथरूम वगैरे दिसतेत, शौचालय, सार्वजनिक शौचालय. तर त्याच्या साईडनं आपल्याला वळायचं आहे बरं का, लेफ्टला वळायचं आहे. तर घरं वगैरे आहेत, तर एकटा वगैरे जर मागं राहिलं कोण तर लक्षात राहू द्या, ही छोटी मोठी घरं आहेत हे छोटीशी. आणि तो तिकडे एक पत्रा, निळा पत्रा आहे बघा, तर आपल्याला त्या समोरून जायचं आहे, हे लक्षात राहू द्या. यांना रक्तदान करायचं पण आता हे रक्त पिऊन राहिले बघा,
इथे एक पेलेलं आहे, इथे कुठं तर चिकटलंय ते तिथे
कसं वाटतंय पण काय तुमची बाईट्स घेऊया, कसं वाटतंय जवळ चिटकल्यानंतर?
तर वाटतंय चिकटलंय, पण त्या जळूला विचारलं पाहिजे कसं वाटतंय नक्की.
मग त्याला रक्त काय आवडलं का नाही विचारायला पाहिजे.
काळा आहे घे. हे आहे की? हे घे उघड.
होय, त्याला रक्त आवडलं का नाही प्यायला?
हा तंबाखू आणि मीठ पण आहे. हे पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे जळू पण माझ्या मते ए पॉझिटिव्ह असावा.
<laughs>
मी पॉझिटिव्ह माणूस असल्यामुळे त्यानं मला वर जोरात.
आता इथं तंबाखू होती आमच्याकडे म्हणून बघा तो निघाला नाही तर निघालाच नसता तो.
निघाला का? हा, अजून कुठे चिकटलं बघ. तंबाखू काम करते म्हणायचं.
तर आता आपण जिथं आपल्या मुक्कामाची सोय केली ते त्याच्या जवळजवळ एक किलोमीटर राहिले असं म्हणतात, पण तास झाला आम्ही तेच ऐकतोय, थोडं राहिले थोडं राहिले. पण आता एक गावकरी आहे, त्याने सांगितले की एक किलोमीटर राहिले. सुंदर सह्याद्री, फुल वारा, एकदम फुल वारं आणि त्यात पाऊस आणि डोंगर, त्या डोंगरावरून वाहणार धुकं ढग, एकदम नजारा मस्त असा मस्त झालाय. कारण हे बॅग ड्रोन आपण घेऊन फिरतोय, एकही फक्त सकाळी एक दोन शॉट आपल्याला घ्यायला मिळाले, त्यानंतर एकही मिळाला नाही. नशीब खराब. ओय!
चलते रहो. डान्सच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत, त्याचे विनर वेगवेगळे आहेत, कारण सगळेच विनर आहेत सध्या. किती छान डान्स करीत बा. कारण जसं आपलं मुक्कामाचं ठिकाण जवळ येईल ना तसं आपलं पायानं प्राण सोडल्यासारखं झालं थोडक्यात. आणि मग अशी आपण पूर्णपणे गंडलोय, ते तर कळकेवाडी होती, तर तिथं आपला मुक्काम नव्हता, आपला मुक्काम पुढं आहे. पाय एकदम पांढरे शिपट झालेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला इथं ॲम्ब्युलन्स दिसलेले आहे, कारण आपल्याच टोळीतील काही लोक <laughs> मागं राहिलेत, त्यांना चालणं होईना, त्यामुळं त्यांना आणण्यासाठी चालली गाडी. दुपारपासून पुढं ना कंटिन्युअस पाऊस, एकदाही बंद झाला नाही. आपल्याला एकदाही ड्रोन उडवायला प्रय चान्सच भेटलेला नाही. तर मगाशी तर सांगितलं की एक किलोमीटर राहिले, पण माझ्या अंदाजानुसार आम्ही दोन किलोमीटर तर चाललो असेल. पण मस्त आहे नजारा बघा किती छान दिसतोय, पूर्ण जंगल. तर आता आपण एक एक किलोमीटर म्हणत म्हणत किती किलोमीटर चालवले काय माहीत नाही बरं का, पण नजारा बघून काय वाटत नाही आहे, बघू शकता. तर या वाटेवरून आम्ही चाललोय सध्या आणि हे बघा किती मस्त आहे. बांधावरून वाट आहे छोटी छोटी, त्यातून जातोय. फुल वार आहे. ए चला चला, येतो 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 तुमच्या बरोबर येतो, चला. माझ्यासाठी थांबले कारण मी एकटाच असं मागं नाही आहे, अजून एक ग्रुप आहे पण तो गाडीत यायला लागलाय. या वाटेतून जायचं बघा, आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोचतोयच म्हणतोय आपण. म्हणजे खोतवाडी वगैरे म्हणलं ना मुक्काम, तर ते मुक्कामाचं ठिकाण नव्हतं. आपण पहिल्यांदा जे जेवलो होतो ते ठिकाण खोतवाडी होतं. तर हळूहळू दिसायचं कमी यायला लागलेलं आहे, पण जवळ आलेच म्हणतात अजून. बघूया काय झालंय. आता जरा थरारक ट्रेक वाटायला लागला बघा, थोडासा अंधार, झाडं, पाणी सगळंच एकदम आहे, घसरटी वाट.
जो हा त्याचा अनुभव म्हणायला.
ह्याला आता माझा खरा अनुभव. आता पूर्ण परत थोडं चढ चढायचं म्हणलं ना, एक पाय आपला उचलायचा बंद झालेला आहे पूर्ण. त्यावेळेस कशी गेली असतील एका दिवसात. फायनली आपल्याला आपल्या मुक्कामाच्या ठिकाणाचं नाव कळालेलं आहे, पाटेवाडे. पाटेवाडे. तर हे पाटेवाडे आहे. कुठं शाळा, कुठं तर महाशाळा आहे म्हण तिथं आहे. हे भगवंता परमेश्वरा, <laughs> किती हाल लावले रे बिचारांचं. हा, अरे तुम्ही बघितलं तर कसं चालतोय मी. आता संध्याकाळी जेवण जर केलं आणि झोपलो तर कशी झोप लागेल काय काय माहीत नाही. पण असं मला वाटतं की एखादे एक दोन तर पेन किलर <laughs> काला आपण करतो ना तसं त्यात टाकून खावं लागते. त्यावेळेस कुठं तर थोडंसं आपल्याला उठाय बसायला येईल. बेकार रे बेकार. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलोय, पाटेवाडी. तर इथं आपला मुक्काम आहे. पण पाटेवाडी काय दिसत नाही, फक्त बोर्डच दिसतोय. चल, आपल्या पायाची झालेली अवस्था. दुसऱ्या दिवशीचा थरारक अनुभव आपण बघूया पुढील भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय शिवराय.